संकिताच्या सासूबाई बसलेल्या आहेत लसूण सोलायला.
साफ करते. <laughs>
तर मंडळी,
नमस्कार मंडळी, नवीन व्लॉगमध्ये स्वागत आहे आणि मी आलेली आहे किचनमध्ये आपल्या आवडीच्या जागेमध्ये पुन्हा एकदा <laughs> जेवण करायला. मी एकटीच आहे, प्रीत गेलाय कामाला, तो सकाळीच गेलेला आहे, तो संध्याकाळी येईल. तर जेवण मला माझ्या एकटीपुरतंच मला बनवायचं आहे, पण मी ना खरं सांगायचं तर मी जेवण बनवायचा कंटाळा करते कधी कधी. एकटीसाठी मी काय जेवायला बनवू असा नेहमी मला प्रश्न पडतो आणि मग कधी कधी मी जेवतच नाही दुपारी. पण प्रीतने मला चार पाच वेळा फोन केला, जेवण बनवलंस की नाही, जेवलीस की नाही. त्याला माहिती आहे मी एकटी असले की मी कधी कधी जेवणच बनवत नाही, कारण की मी जो नाश्ता आहे ना तो साडे अकरापर्यंत करते, म्हणजे कशी दुपारी आपल्याला भूक नाही लागत. पण कधी कधी आपल्याला लागतेच भूक, म्हणजे भूक लागली असते पण मी कंटाळा करते जेवण बनवण्याचा. त्याचा फोन आला होता, पहिले जेवण बनव जेवण का तो त्याला डबा दिलेला आहे मी सकाळीच, त्यामुळे तो कामावरूनच जेवून येईल. राहिला प्रश्न माझा, तर काय जेवायला बनवू, नेहमी खिचडी भातच बनवत असते मी. तर खिचडी भात करून पण कंटाळा येतो, काहीतरी असं तिखट तिखट खायची वाटतं. मग आता काय बनवू काय बनवू, तर घरामध्ये दोन अंडी आहेत, तर अंड्याची स्लाईस बनवते. तिखट तिखट खायची इच्छा झाली, भूक लागली की कसं आपल्याला तिखट तिखट लागतं ना, तसंच माझं आहे. अंड्यांची स्लाईस बनवते. आज काही उपवास नाही आहे, तर पटकन दोन अंडी उकडलीत, भात टोपामध्येच लावला आहे माझ्यापुरता, मी काही जास्त भात नाही, थोडा थोडा बस होतो मला. भात एका साईडला ठेवला, अंडी उकडत ठेवलीत एका साईडला. आता कांदा टोमॅटो चिरायला घेते, पटकन अंड्याची स्लाईस बनवते. खरं तर मला कंटाळाच आला होता पण बनवते, कारण जेवले नाही ना मग जास्त चिडचिड होते. मग काय करते मी, प्रीत आल्यानंतर चहा खारी वगैरे खाताशी आणि माझं पोट भरवते. पण विचार केला चल यार भूक लागलेली आहे मला, म्हणजे जेवण पण मलाच बनवायला पाहिजे, तर बनवते पटकन. एकटी असली कंटाळा येतो, तू असला की मी काय ना काय बनवत असते समज. चला आता बनवते पटापट जेवायला. Hello, good evening.
Good evening.
आम्ही चाललो आता आमच्या गावातल्या घरी.
खुशी बघ, खुशी बघ.
खुशी हा <laughs> मला नाही तुला हो, तुझ्या घरी चाललोय आम्ही. प्रीत आला कामावरून आणि आता चाललोय आम्ही गावातल्या घरी, कारण की आमची जी खोली आहे वरची ती आम्हाला साफ करायची आहे. खूप दिवस झाले आम्ही तिला साफच केली नाही, म्हणजे गावातल्या घरी जिथे आम्ही वरती राहायचो आमची बेडरूम आम्हाला साफ करायची आहे. आणि तुम्हाला दाखवलं पण नव्हतं वरचं कसं आहे काय गावातल्या घरी ते, तर तिकडे चाललोय आम्ही. आणि परत एकदा मी सांगते, हा सूर्य येतो इकडून, की हा प्रत्येकाला परत प्रश्न पडला असेल गावातल्या घरी, तर आम्ही ज्या घरी राहतो ते आमचं घर आहे, म्हणजे आम्ही सेपरेट राहतो आणि गावातल्या घरी म्हणजे प्रीतच्या घरी जायचंय माझ्या सासरी, ते घर गावातल्या घरी आहे. म्हणजे आम्ही जे घर बांधले ना ते दुसऱ्या गावामध्ये आहे. ओके, तर काही नवीन आपले सबस्क्रायबर त्यांना प्रश्न पडला असेल तर ही कुठल्या गावातल्या घरी चाललंय, तर तेच मला सांगायचं होतं की आम्ही नवीन घरी राहतो आणि प्रीतचे आई पप्पा आणि दादा जो आहे तो जुन्या घरी राहतो.
ओके.
तर तिकडे चाललोय आम्ही, तिकडे आमचा बेडरूम आहे तो आम्हाला साफ करायचा आहे. तसं काहीच नाहीये पण धुळा असेल झाला आहे ना, खूप दिवस झाला मी साफच केला नाहीये, तर आता वेळ आहे, धूळ जाते आतमध्ये, तर ते साफ करायचं आहे आम्हाला आज.
धूळ जाते आतमध्ये ना.
मग संध्याकाळी आम्ही तिकडूनच जेवून येऊ. तर चला चाललो आम्ही. चहा वगैरे काहीच घेतला नाही, प्रीत आला फ्रेश झाला आणि मी लगेच निघाले जायला.
व्लॉग पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करा
हा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही व्हिडिओ बघता तर तुम्ही लाईक केलं तर मला समजेल की तुम्हाला आमचे ब्लॉग आवडतात बघायला तर.
आवडतं आणि व्हिडिओ नक्की शेअर करा.
हा, आणि कमेंट सुद्धा करा. मला जे नेहमी जे सबस्क्रायबर्स कमेंट करतात त्या ताई वगैरे मला खूप छान वाटतं. तसेच तुम्ही सुद्धा मला कमेंट करत जा, मी प्रत्येक कमेंट वाचते, रिप्लाय सुद्धा देते, तर मला छान वाटेल. तर चला चाललो आम्ही आता घरी. पहिले गेल्या गेल्या मला चहाचा कॉन्ट्रॅक्ट केलं, मला पहिले चहा बनवावा लागेल सगळ्यांसाठी.
बरोबर आहे,
आम्ही सुद्धा चहा नाही घेतला, तिकडे सोबतच चहा घेऊ. तर चला.
पाहिजे तुझ्या हातचा चवदार चहा, टेस्टी.
ओ हो हो हो. <laughs>
चहा रेडी झालेला आहे संध्याकाळचा.
खालीच बसू मी? बघा तुम्हाला
हम्म, खाली बंद केला.
खालीच बसते. दादा
हम्म, दादा चहा घ्यायला
मला ये
बिस्किट बिस्किट गोड झालाय काय?
चट्यावर बस इकडं.
इकडे बस चटईवर.
तर ते बघ गार गार वाटतं जरा.
नाही, चट्यावर बस टाकी. मग
तर बिस्किट
चला आपण चहा घेऊया. छान असा चहा झालेला आहे आणि संगीताच्या सासूबाई बसलेल्या आहेत लसूण
तुम्ही घ्या. आई लसूण साफ करते.
लसूण वडते.
सोलायला. आज बेत आहे आमचा कोंबड्याचा.
गप रे.
कोंबडा कापा हो पप्पा.
गावठी.
तुझं काय म्हणणं आहे, काय खाणार? कोंबडा खाणार, बटाट खाणार?
मी कोंबडा बटाटा मी बटाटाच खाते, माहिती आहे तुला. मशीन वगैरे घेऊन एकदम धुळा उडायला नको म्हणून. जुन्या पद्धतीचा हा जिना आहे, ते डस्टच डस्ट आहे.
हात पकड. आता बघूया.
प्रीतनी व्हॅक्युम क्लीनर घेऊन आल्या, म्हणजे डस्ट उडायला नको. पण हा जिना एवढा छोटा आहे ना की नेहमी मी ह्याच्यावरूनच पडते, पाय सटकतो माझा. का ते ना डिस्टन्स कमी आहे.
हम्म,
प्रीतला सवय आहे.
चावी कुठे?
ठीक आहे, तर हा आहे आमचा बेडरूम वरती,
तिकडे दाखव समोरचं
आणि व्ह्यू असा आहे इकडून सूर्य दिसतोय, डोंगर पण आहेत.
डोंगर पण आहे समोर. झाडं वाढली नाही तर डोंगर दिसला असता.
हा, झाडं वाढली.
चला करायची ओपनिंग.
अरे चिंच आहे प्रीत, चिंच सुकट ठेवले.
वा वा,
हा हा हा, चिंचो काय काढायचे आहेत पण.
जंगली का मंगली बघ,
काय
जंगल.
धुळा? ओ my गॉड,
हम्म. पहिले क्या अंदर
खाली बघ रे बाबा, सगळं बघ वरतून खाली.
आओ फिर हम
आम्ही साफच नव्हतं केलं, खूप जास्त धुळला याला आधी पुसायला लागेल मला.
पहिले साफसफाई करायची.
काहीच नाही, सगळं रिकाम आहे. पहिले साफ करायला व्हॅक्युम क्लीनर बरा जरा आणलास तू, तर जाम धुळा आहे म्हणून आम्ही चप्पल घालून आलोय, कारण की डस्ट पाहिजे.
हा हा,
ह्याचे शिक्के उठले तो
वरून ते ओपन आहे ना.
वरून. हा पत्र्याची घाण येते सगळी खाली. हा आहे आमचा बेडरूम.
या आतमध्ये
पहिले बघ लाईट,
बटन दाब, लाईटचा वरचा पाहिजे.
सगळं विसरले मी.
ओके, करायची सुरुवात.
चला साफसफाईला सुरुवात. डस्ट आहे, मशीन लाव पहिले, बघ केवढा डस्ट आहे. रुमाल ना तोंडाला मास्क वगैरे बांध, तरी पण हवा येते.
रुमाल नको आता, काय झाडू मारणार नाही ना आपण. लावतो लावतो लावतो.
लावतो लावतो. मशीनचा असा उपयोग होतो है ना.
हम्म. तर हे आपलं ड्रायवाला असतं, वेटवाला पण पाहिजे.
हा मेन म्हणजे हा आम्ही गाडीसाठी आणलेला, पण घरासाठी पण यूज करतो असं. चला
चला कामाला लागा.
<laughs> हे काढायला पण मजा वाटते. बालदी ठेवले, तिकडची खोली दाखवते, पण तिकडे पाल वगैरे असते. प्रीतलाच ओपन करायला सांगेन मी. तिकडे बाथरूम आहे.
पहिले हा साफ करू मग तिकडं
हा ठीक आहे चालेल. प्रीत घामाघूम झाला. आणि ही आहे दुसरी रूम, म्हणजे वॉशरूम आहे हा. खूप मोठा आहे पण पण धुळला आहे जाम. आम्ही आलोच नाही इकडे, खूप जास्त धुळला आहे. इकडे माझी पर्स आहे एक, धूळ खात पडलेली आहे. ट्रायपॉड, पंख्याचा खोका वगैरे, नळाचं काय ना काय. अशी ही आमची दुसरी खोली. आणि हा टॉयलेट बाथरूम आहे. इथे टाकी होती वरची, ती तुटली, कारण का पत्र्यानी गरम झाली मग ती फुटली, मग ती आम्ही काढून टाकली है ना.
काढून टाकली.
त्याच्यामध्ये खूप मोठी स्टोरी आहे, नंतर सांगते तुम्हाला. पहिले मी साफसफाई करते. सगळं सगळं पालीने घाण करून ठेवलंय, पत्र्यावरती असतात ना.
ओके. हम्म.
चला चलो, मी इकडेच राहते.
करू सुरुवात.
हा मशीन करत.
साफ एकदम चकाचक झालं, लादी वगैरे पुसली, जरा बरं वाटतंय आता.
चकाचक करून
डस्ट कमी झाली, धुरळा होता तो. सगळं बंद करतो, कुलूप लावतो आणि खाली जातो. जेवणाची तयारी. चला.
चला खाली जाऊया.
ओटीवर अजून आहे, सुकलं नाही अजून.
सुकले आहे, थोडं साफसफाई बाकी आहे.
हम्म. सूर्यास्त झाला बघ, मस्त वाटते. छट्टा आल्यात, शेड तू समोरच झाला, मस्त वाटते. काळोख पडला पटकन. चला.
जेवण झालं का?
हं.
या, चालू आहे.
आज स्पेशल कोंबडा,
कोंबडा.
प्रितेश शेठसाठी.
गावठी गावठी कोंबडा.
इथे गावठी कोंबडा.
तर आपल्या आईची रेसिपी आपण एक दाखवलेली आहे मागच्या व्हिडिओमध्ये,
हा, कसा बनवले
बघा बघा कसा कसा
त्याची आपण लिंक पण टाकू खाली डिस्क्रिप्शनमध्ये.
बघ, एकदम झणझणीत.
झणझणीत, वा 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 वा.
प्रीतला हवा होता गावठी कोंबडा, मग काय.
मग आई म्हणते गावाकडे आल्यानंतर कोंबडा खाऊ आपण, तू येतच नाही गावाला.
हं.
मग आता आलो, आता कोंबडा खाऊया.
हा, गावाला आला की कोंबडा, गावठी कोंबडा.
कसं आहे बघ, मस्त झालाय झणझणीत.
हं.
काय ग,
कसा झणझणीत.
हा
तू पण खाणार ना?
ए,
हो, मग आता काय, नवऱ्याच्या सोबत लावून सगळं खायला लागलं.
इकडे बघ, इकडे बघ.
हम्म,
मस्त
झणझणीत.
मस्त कलर छान आहे, लाल लाल.
कलर मस्त आलाय मसाल्याचा. नवीन मसाला आहे.
आमचे म्हणजे कसं आम्ही कॉमेंटर सारखे बोलतो ना. <laughs>
<laughs> ब्लॉगिंग तुझं तुला माहिती आहे, तू कसा बोलतोस ते.
तुझं काय चाललंय तिकडे?
मी कांदा आणि टोमॅटो.
हो हो.